पुढची बातमी बघूया. शिवसेनेचे खासदार संदिपान भुमरे हे ड्रायव्हरच्या जमिनीच्या प्रकरणामध्ये वादाच्या भोवऱ्यात सापडले. भुमरेंच्या कुटुंबियांचा ड्रायव्हर javed rasool याच्याकडे कोट्यवधी रुपयांची तीन एकर जमीन असल्याची बाब सध्या समोर आली आहे. आणि याच प्रकरणी खासदार संदिपान भुमरे, आमदार vilas bhumre आणि त्यांचा चालक javed rasool या सगळ्यांची आर्थिक गुन्हे शाखेकडून चौकशी सुरू आहे. parbhani मधल्या एका वकिलानं दाखल केलेल्या तक्रारीवरून सध्या हा तपास सुरू आहे. हैदराबाद निजामाचे पंतप्रधान असलेल्या सालारजंग कुटुंबियांनी ही जमीन बक्षीस म्हणून दिल्याचा या ड्रायव्हरचा दावा आहे.
भुमरे साहेब तर भेटले नाहीत, मग त्यांचा मुलगा मला भेटला. पठाणचे काही लोक होते माझ्यासोबत, त्यांच्यासोबतच मी त्यांना भेटलो. तोही तसाच मला, हम देख लेंगे, आम्ही हमारा क्या, हम हमको मालूम नहीं क्या है, असं तसं त्यांनी मला अरे रावे सांगितलं. मी तिथून निघून गेलो. नंतर मा- ज्यांच्याकडून मी घेतली होती त्यांनी मला सांगितलं, साहेब तुम्ही फिकर करू नका, ती ओपनच जागा आहे, आम्ही तुम्हालाच देणार, तुम्हीच सर्व केलेलं आहे, आम्ही तुम्हालाच देणार आहे. तर पण नंतर मला असं कळलं की त्या, त्या जावेद नावाच्या माणसाकडे त्यांनी हिबा करून दिला. आणि मग मला लक्षात आलं तोच जावेद जो ड्रायव्हर आहे भुमरे साहेबांचा. मला समजलं की माझ्या याच्यात फसवणूक झाली आणि हे सर्वांनी मिळून मला फसवलं, म्हणून मी तक्रार दाखल केली.
दरम्यान संदिपान भुमरे यांचे पुत्र आणि आमदार असणारे vilas bhumre यांनी या सगळ्या प्रकरणाविषयी काय म्हटलंय ते सुद्धा पाहूयात.
जरी माझा ड्रायव्हर असेल त्याच्या वैयक्तिक जीवनाशी माझा संबंधित नाही. माझ्याकडे तो ड्रायव्हर आहे, आल्यावर त्यांनी गाडी चालवायची, सकाळी घेऊन जायचं, संध्याकाळी घरी आणायचं. वैयक्तिक लाईफमध्ये, वैयक्तिक जीवनामध्ये आमचा काय संबंध येणार आहे? आमच्याकडे पी ए असतील, अनेक कामाला लोक असतील, त्यांनी आमचं जेवढं काम आहे तेवढं काम करावं, बाकी त्यांच्या वैयक्तिक जीवनाशी आमचा संबंधित नाही. आता लोकप्रतिनिधी म्हणल्यावर आम्ही दिवसभर आमच्यासोबत कोणी फोटो काढतो, त्यांनी चोऱ्या केलेल्या असते, मग आता चोऱ्या आम्ही करायला सांगितले, कोणी हाणामारी केसमध्ये गुंततं, त्या हाणामारी केस आम्ही करायला सांगितले का? आपण राजकारणात आहे म्हणून आमच्यावर आरोप करण्याचं काम चालतं. तो ड्रायव्हर आहे, त्या ड्रायव्हरच्या वैयक्तिक जीवनाशी माझा काही संबंध आहे? त्याची कुठली जागा असेल, त्यांनी कोणता हिवानामा केला, याशी आमचा कुठलाही मात्र संबंधित नाही.
तर सत्तेच्या बळावरती जमीन बळकावण्याचा प्रयत्न असल्याची टीका अंबादास दानवेंनी केली आहे. तर ड्रायव्हर नवाबांचा नातेवाईक आहे का असा सवाल वडेट्टीवार यांनी विचारला.
हा ड्रायव्हरला सालार जंग अशा पद्धतीनं एवढी प्रॉपर्टी गिफ्ट देत असेल, सत्तेच्या ताकदीच्या बळावर मग ती प्रॉपर्टी ताब्यात घेण्याचा प्रकार निश्चित या संभाजीनगरात घडलेला आहे. हे लूटच आहे एका हिशोबाने. मागे शिरसाटांचं प्रकरण आलं, आता भुमरेंचा विषय आलेला आहे समोर. जनतेने विचार करा.
ड्रायव्हरच्या नावाने जागा घेणं म्हणजे त्याचा काही नातेवाईक नाही. हा काही पहिल्याच्या काळातला काही नवाबाचा वारस वगैरे आहे का, हेही शोधावं लागेल. आता पहिलेचे नवाब आता नाहीतरी अनेक ठिकाणी त्यांची स्थिती वाईट झाली आहे, पण हा ड्रायव्हर माणूस आणि नवाबाचा संबंध काय? म्हणजेच ही जागा अ, ज्या गाडीचा मालक आहे त्या मालकी त्या मालकाच्या दिशेनं तर चालली नाही.